एक राजा होता. त्याला सात बायका होत्या. सातवी बायको प्रधानाची मुलगी होती. ती सर्वात सुंदर होती. राजाची मर्जी तिच्यावर सर्वात जास्त होती हे सांगायलाच नको. पण त्यामुळे तिच्या सवतींना तिचा मत्सर वाटायचा आणि तिची कागाळी राजाकडे कशी करता येईल याची संधीच शोधित राहायच्या. नव्या राणीला राजा नसला म्हणजे चांदण्यात फिर फिरायचा शौक होता. विशेष करून चांदण्या रात्री ती पालखीत बसून बाजारात जायची. तिथल्या दुकानातून मेवा मिठाई, पान आणि वाटेल ते जिन्नस मनमुराद खरेदी करायची. यात तिला फार आनंद वाटायचा. एकदा तिने आपल्या सवतींनासुद्धा ही मौज सांगितली आणि म्हणाली, तुम्ही पण चला माझ्याबरोबर, चांदण्या रात्री बाजारात काय मज्जा येते ते पहा तरी. पण त्या राण्यांना राजाला राणीनं रात्रीच्या वेळी बाजारात गेलेले खपत नाही हे चांगले माहीत होते. आपण तसे केले तर राजा आपल्याला कडक शिक्षा करेल हे त्यांना माहीत होते. तेव्हा त्या कसल्या तिच्याबरोबर जातात. पण राजाचे तिच्या बाबतीत मन कलुषित करायचा हा एक चांगला मौका त्यांना मिळाला. राजा राजाला धाकटी राणी चांदणे रात्री बाजारात फिरते ही गोष्ट त्यांनी शपथ घेऊन सांगितली असती तरी राजाला खरी वाटली नसती. धाकटीवर त्याचा जीव होताच. तेव्हा मोठ्या राणीने एक युक्ती योजली. तिने राजाला धाकटीच्या खोलीत लपून राहायला सांगितले आणि स्वतः धाकटीशी गप्पा मारू लागली. राजाला तिने धाकटीचे प्रताप अगोदर सांगितलेच होते. तेच आता ती धाकटीच्या तोंडून वदवू लागली. तिने धाकटीला विचारले, काय गं, काल रात्री तुझी चांदण्यातली सहल कशी काय झाली? फारच छान. चांदणं काय टिपूर पडलं होतं. बाजारपेठ कशी छान दिसत होती. धाकटी म्हणाली, खरंच? आणि माझी बाई, तू तिथं काय बघत बसलीस? बाजारात मिठाईची दुकानं कशी शोभिवंत होती, माल कसा र छान रचून ठेवलेला होता. खरंच का गं? ती कपटी राणी आता आपली सवत वाचत नाही याची खात्री पटून म्हणाली, खरंच का गं? आणि मग तू काय काय पाहिलंस? अगदी खरं सांग हं. एक फारच सुंदर दुकान होतं तिथे. तिथे एक माणूस पान सुपारी विकत होता. आणि बाई गं, तू या छान छान वस्तूंपैकी काही घेतलंस की नाही?
नाही कसं? घेतलंच की. मी मिठाई खरेदी केली, दुसऱ्या दुकानात विडे घेतले. आणि ती पुढे बोलणार इतक्यात राजाला राहवले नाही. लपलेल्या जागेतून बाहेर पडून तो ओरडला, अगं सांग सांग, मग तू काय केलंस? मग काय, काही नाही, धाकटी राणी न गोंधळता म्हणाली. मग काय? काही नाही, मी पानवाल्याच्या दुकानातून बाहेर पडले आणि मी जागी झाले. मग कळलं की मी जे पाहिलं ते सारं स्वप्न होतं. स्वप्न? तू आत्तापर्यंत स्वप्नासोबतही बोलत होतीस आणि तुझी ही मत्सरी स सवत मला सारखं असं सांगत होती की खरोखरच रात्री बाजारात भटकायची तुला सवय आहे. तिला तुरुंगातच टाकतो. धाकटीने चतुरपणाने डाव आपल्यावर आपल्यावरच उलटलेला पाहून मोठी राणी अक्षरशः कोसळली. राजाच्या पाया पडून तिने क्षमा मागितली. पण राजा द्रवला नाही. त्याने तिची बंदीशाळेत रवानगी केली. पण तेवढ्याने राजाचा राग शांत झाला नाही. त्याने नगरात अशी दवंडी पिटवली की राजाच्या एका राणीचे सगळे दागदागिने तिच्या अंगावर असताना बाजारपेठेत सव्वा लाख रुपयांना विक्री व्हायची आहे. मोठ्या राणीने तुरुंगात ही वार्ता ऐकली आणि तिला फार दुःख झाले. यातून आपली सुटका कोण करेल असे तिला वाटले. पण धाकटीला राजाने मोठीला जी शिक्षा केली ती आवडली नाही. त्या अन्यायी नवऱ्याचा तिला फार राग आला. आपल्या अपराधाबद्दल मोठीला सजा व्हावी ही गोष्ट तिला रुचली नाही. ती राजाला म्हणाली, मोठी निरपराधी आहे. जर न्यायच करायचा तर तिच्याऐवजी मलाच बाजारात का विकत नाही? तिचे बोलणे ऐकून राजा बुचकळ्यात पडला. पण धाकटीचे त्याला कौतुक देखील वाटले. तेव्हा त्याने ती शिक्षा मागे घेऊन राणीची मुक्तता केली. पण त्याचवेळी आता जर आपण अपराध्याला शासन केले नाही तर आपला बोज राहणार नाही आणि अपराध्याला जरब बसणार नाही असे मनात येऊन त्याने नगरभर दवंडी पिटवली की राजाच्या आज्ञेचा भंग की राजाच्या धाकट्या राणीने त्याच्या आज्ञेचा भंग केल्याचे आढळून आल्यामुळे राजाने तिला शिक्षा केली आहे. उद्या सकाळी बाजारात एका कमरेपर्यंतच्या खड्ड्यात तिला उभे करण्यात येईल. सोन्याने तो खड्डा जो संपूर्ण भरून टाकील त्या माणसाला ती दिली जाईल. राणीची किंमत इतकी जबरदस्त ठेवल्यावर तिला कुणी ती भरून घेऊन जाईल असे राजाला वाटले नाही. मोठ्या घमंडीत त्याने ही घोषणा केली. मात्र या शिक्षेमुळे धाकटीला अद्दल होईल आणि ती फिरून आगाऊपणा करणार नाही असे त्याला वाटले. दुसऱ्या दिवशी राणीला बाजारात नेण्यात आले आणि कमरेइतक्या खोल खड्ड्यात तिला उभे करण्यात आले. राणी अतिशय सुंदर होती.
त्या खड्ड्यात ती तासचे तास उन्हात उभी होती. उभी राहून ती कंटाळली. आपल्याला खरेदी करून आपली सुटका कुणी करील ही आशा तिला वाटेना. राजाचा तिला आता द्वेष वाटू लागला. इतक्यात एक परदेशचा तरुण तिथे आला आणि तिला त्या अवस्थेत उभी असलेली पाहून त्याने चौकशी केली. तिची हकीकत कळल्यावर त्याने तिला खरेदी करायचा निश्चय केला. तो तरुण एका धनाढ्य व्यापाऱ्याचा मुलगा होता. बापाशी बिनसल्यामुळे तो कित्येक वर्षापूर्वी घर सोडून बाहेर पडला होता. त्याने व्यापार करून बरीच संपत्ती कमावली होती. आता यावेळी त्याने त्याचे जहाज उंची मालाने भरलेले होते. त्यात जडजवाहीर देखील होते. त्याने ते सर्व काही विकून त्याचे सोने केले आणि त्या खड्ड्यात टाकले. खड्डा भरला, पण पूर्ण भरला नाही. आणखी थोडेसे सोने हवे होते, पण ते आता कुठून मिळणार? होते नव्हते ते विकून व्यापारी निर्धन झाला होता. धाकट्या राणीने त्याची निराशा पाहिली. पहिल्यापासूनच तिला तो आवडला होता. तिने त्याला जवळ बोलावले आणि आपल्या अंगावरचे दागिने त्याला देऊन ते विकून सोने घ्यायला सांगितले. त्याप्रमाणे त्याने ते दागिने विकले आणि सोने घेतले. ते सोने खड्ड्यात टाकताच खड्डा भरला. धाकटी राणी त्याची झाली. धाकटी आता आनंदात होती. तिचे दागिने गेले, त्याचे सर्वस्व गेले. त्या दोघांना धर्मशाळेतच जाणे प्राप्त झाले. तिथे राणी व्यापाऱ्याला म्हणाली, आपण दोघांनी काहीतरी उद्योग केला पाहिजे. पण करणार कशावर? त्यांच्याजवळ तांब्याचा पैसा देखील नव्हता. इतक्यात राणीचा हात कानाच्या पाळीला लागला. चुकून तिथे एक कर्णफूल राहिलेले होते. तिने ते काढून व्यापाऱ्याला दिले आणि ते विकून पैसे आणायला सांगितले. त्याने ते विकले, पैसे आणले. तुम्हाला काय करता येतं ते सांगा, ती म्हणाली. मला बांबूच्या परड्या करता येतात. मी लहानपणी त्या करायचो, तो म्हणाला. आणि मला कागदाची फुलं करता येतात. मी लहानपणी एक गरीब कुटुंबाकडे जायची. तिथली माणसं कागदाची फुलं करायची. त्यांच्याकडून मी शिकले. तुम्ही बाजारात जाऊन सामान आणा. तो बाजारात गेला आणि त्याने त्यांच्या नव्या धंद्याला लागणारे सामान खरेदी केले. त्याने सुंदर परड्या बनवल्या. तिने फुले भरून त्या परड्यात रचली. त्यांच्या परड्यांना शहरात खूप भाव आला. हळूहळू त्या फार फारच लोकप्रिय झाल्या. आता व्यापाऱ्याजवळ बराच पैसा साठला.
मग एक दिवस राजावर सूड उगवायला ही संधी बरी आहे असे पाहून तिने व्यापाऱ्याला एक उत्कृष्ट परडी करायला सांगितली. त्याने तशी बनवली. तिनेही कौशल्याची पराकाष्ठा करून सुंदर फुले तयार केली आणि ती परडीत रचून ठेवली. मग ती परडी घेऊन ती दोघे राजवाड्यात गेली. व्यापारी पुढे गेला. ती राजाला न दिसेलशी पण हाकेच्या अंतराच्या आतच आडोशाला उभी राहिली. व्यापाऱ्याने ती शोभिवंत परडी राजाला दिली. ती पाहिल्यावर राजाने तिची तोंड भरून वाखाणणी केली. त्याने व्यापाऱ्याला विचारले, ही केवढ्याला देशील? व्यापाऱ्याला राणीने अगोदरच पढवून ठेवले होते. तो म्हणाला, माझ्या परडीची किंमत दीड लाख रुपये आहे. परडीची किंमत तर अवास्तवच होती, पण त्या घमंडखोर राजाने तोंड फाटेपर्यंत परडीची स्तुती केल्यामुळे त्याला आता घासाघीस घालता येईना. त्याने निमूटपणे तेवढे पैसे व्यापाऱ्याला दिले आणि परडी ठेवून घेतली. दरबारात त्या लोकांनी आता कुजबुजायला सुरुवात केली. राजाबद्दल त्यांनाही आता बरा भाव राहिला नाही. राजाने पैसे दिल्यावर इतका वेळ आडोशाला उभी असलेली राणी झटकन पुढे झाली आणि म्हणाली, राजेसाहेब, काही दिवसांपूर्वी तुम्ही माझी बेइज्जत लोकांसमोर करायचं ठरवलं. आता माझी पाळी आहे. तुमचं सव्याचं उट्ट मी फेडून घेते आहे. तुमच्या दरबारातले सरदार तुम्हाला हसतायत. त्या दिवशी तुम्ही मला बाजारात विकलत. आज मी त्याचा बदला घेतला आहे. एक वचन लक्षात ठेवा. राजाला आपल्या मुकुटाचा नि राज्याचा अभिमान वाटतो. मंत्र्याला आपल्या सद्गुणांचा वाटतो. पण जी सुशील स्त्री असते तिला आपलं शील अनेक रीतीने सिद्ध करता येते. एवढं बोलून ती तिथून त्या व्यापाऱ्याबरोबर मोठ्या तोऱ्यात निघून गेली. लवकरच तो व्यापारी तिला बरोबर घेऊन जहाजात बसून आपला बाप होता तिथे गेला. बऱ्याच वर्षांनी राणीला पाहून तो संतुष्ट झाला. लवकरच त्याने त्यांचे लग्न लावून दिले. व्यापारी काही वर्षांनी मेला तेव्हा त्याच्या संपत्तीचा मालक त्याचा हा मुलगाच झाला. तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.